म्हणलं एमडीला म्हणलं तिथं आमचं पाच मावळं गाया झाले तर तिकडं काल बायनं अर्ध्या तासात निर्णय घेतला आणि तुम्ही येळ का घालवा लागलाय? तुम्ही गड्या एवढंच मला सांगायचं, मी बाकी काय बोलत नाही. उद्याचा पिक्चर वेगळाच असणार आहे. उद्याचा कार्यक्रम काय करायचं मी आता तुम्हाला सांगत नाही, उद्या वेगळाच असणार आहे. आणि तिथनं पुन्हा बबन दादा कोण दामाजी कोण शिल्लक यादी काढून करायचा एवढंच बोलतो. आता मला गारवे जायचा आवाज सुद्धा मला येईना. आभार आहे तुमचे.
बरं का?
दा काय बोलू तू सांगतो म्हणलं.
आज आपल्या ऊस दर संघर्ष समितीच्या वतीनं पांडुरंग कारखान्यावर आंदोलन केलं. काल सीताराम कारखान्यावर केलं होतं. काल एक दोन तासात आपल्याला दर मिळाला, परंतु आजचं आंदोलन वेगळं झालं. आज सकाळी साडे अकरा वाजता जाऊन आम्ही तिथं बसलो होतो. मला वाटतं दराचा विषय आठ वाजून वीस मिनिटांनी मिटला. म्हणजे साडे अकरा ते आठ वाजेपर्यंत तिथं बसलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. तिथं काय आम्ही कुठल्या कट्ट्यावर बसलो नव्हतो, डायरेक्ट गव्हाणीत उतरून बसलो होतो आणि तिथनं आम्ही आठ नऊ तास किंचित सुद्धा हललो नाही. आणि गव्हाणीतली अवस्था अशी होती, आमच्या सगळ्यांचं घसं बसल्यात, वर उसानं फुल भरलेलं टेबल आणि सगळा धुरळा आसपासचा उडून तिथे येत होता आमच्या अंगावर. आणि वरच्या मोळ्या कधी पडतेल्या सांगता येत नव्हतं, कडला येऊन थांबलेल्या होत्या. तरी सुद्धा ह्या सगळ्या मावळ्यांनी जीवाची पर्वा न करता आठ नऊ तास तिथे खिंड लढवली. कुणीही किंचित मागं सरलं नाही. कारखान्याने जे त्यांचे काय डावपेच होते किंवा आपली खरंच बिंबीच्या देठापासून मागणी आहे का हे बघण्यासाठी अनेक परीक्षा घेतल्या. आप्पा आहे तिथं बसलेले.
एकशे पंचेचाळीस रुपये द्यायला त्यांनी आठ तास घालवले.
एकशे पंचेचाळीस रुपये वाढवायसाठी आठ तास घालवलं. परंतु आपले जीवाभावाचे सहकारी इथं पोट तिळतिळ करत पडलेले आहेत आणि आम्हाला त्यांचा चेहरा समोर दिसत होता, म्हणून आम्ही जागा सोडली नाही. त्यामुळं उद्याचं आंदोलन, आज जरा तिथं संख्या कमी होती, लांबचा कारखाना होता, पण उद्या जसं आग्या मावळ उठल्यावर असतंय तसं आग्या मावळाच्या माशासारखी माणसं त्या कारखान्या विठ्ठलवर दिसली पाहिजे. आज सगळ्यांनी आम्हाला टार्गेट केलं, वेगवेगळ्या गोष्टी बोलले, पण आम्ही काय त्या गोष्टीवर कुणाचा राग मानत नाही, मानणार नाही, कारण आम्ही रिझल्ट काढणारी माणसं आहे. आम्ही राजीनामा देऊन स्टंट करत बसलो असतो तर मराठा आरक्षण आंदोलनात अनेक आमदारांनी राजीनामा दिलत, काय झालं का कुणाचं? त्यामुळं आम्हाला स्टंट करायचा नाही, आम्हाला रिझल्ट काढायचा आहे. कारण आमच्या जीवाभावाची माणसं इथं जीवाची बाजी लावून आडवी झालेली आहेत आणि ही लवकरात लवकर आपल्याला संपवायचं आहे. त्यामुळं गावागावातल्या सगळ्या लोकांना आता इथं गेल्यानंतर फोन करा आणि सगळ्यांनी उद्या कमीत कमी येताना मोटरसायकलवर एक दोन मोटरसायकल तर प्रत्येकाने घेऊन या. एक चार पाच चार पाच लोक आली, शंभर एक मोटरसायकल आल्या तर शे पाचशे लोक होतील. आपला दर आठ नऊ तासात मिटण्याऐवजी आठ नऊ मिनिटात मिटल आणि तिथून लगेचच आपण त्याच्या पुढे असणारा विजय शुगर कारखाना, म्हणजे उद्या एका दिवसात आपल्याला या गोष्टी आपल्या उपोषणकर्त्यांना आपल्याला त्रास द्यायचा नाही. लवकरात लवकर आपल्याला हे संपवावं लागणार आहे, कारण त्यांची प्रकृती ढासळती आहे आणि आपण त्यांचा अंत बघणं योग्य नाही. त्यामुळे आपण आता आक्रमक होणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथं बसण्यापेक्षा आमच्यासोबत तिथं आलेलं लाख मोलाचं काम आहे. इथं ठराविक त्यांची काळजी घेणारी चार लोक राहतेली, बाकीच्या सगळ्यांनी एकूण एक माणसानं उद्या विठ्ठल कारखान्यावर यायचंय. मग इथे यायचं का तिथे यायचं, कसं करायचं?
इथं येऊ द्या.
बा
ते बी करू, ते बी करू की तीन करून टाकू.
उद्या सकाळी उद्या सकाळी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत इथं सगळ्यांनी या.
तीन दोन करू, ती तीन होतोय तिसरा.
आपल्याला रोज एक कारखाना करायला वेळ नाही, यांची प्रकृती खालावत चालली आहे. उद्या आपण जेवढं काय शिल्लक आहे दोन तीन कारखाना ते संपवू, सगळ्यांनी वेळ काढून या आणि उद्याचा दिवस द्या, हा सगळा प्रश्न आपण मिटवून टाकू.
आता जे.